बाप रे मधुराताई, माझे रिपोर्ट्स आलेत बघ. बीपी वाढलंय, शुगर तर वाढलीच आहे, शिवाय वजन 80च्या घरात गेलेलं आहे आणि कोलेस्ट्रॉल सुद्धा हाय आहे. काय करायचं? मी सगळं करते, डाएट करते, एक्सरसाइज करते, योगा, मेडिटेशन, तरी सुद्धा हे असे भयंकर रिपोर्ट्स आलेत. नमस्कार मंडळी, मधुरा दिव्याच्या नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. आता असा धक्कादायक रिपोर्ट आला की अक्षरशः ब्रह्मांड आठवतं. आपल्या सगळ्यांना ना नॉलेज भरपूर आहे, ज्ञान भरपूर झालेलं आहे, काय करायला पाहिजे, काय आपण त्यातलं थोडंफार थोडंफार आपल्या मनाने करत सुद्धा असतो. पण काय अशा काही काही अशा चुका आहेत ना ज्या आपण आपल्या दैनंदिन जीवनात करतो आणि त्याच्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी आपल्या मागे लागतात. मी या प्रवासातनं गेलेली आहे आणि त्याच्यामुळे इतकी सतर्क राहते की काय करायचं काय नाही करायचं. 2025 मध्ये आपण निरोगी जीवनशैली कशी आपल्याला आचरणात आणता येईल यासाठी आपण सगळेजणांनी प्रयत्न केला पाहिजे. आता बघा बरं, काही गोष्टी जर का आपण मनाविरुद्ध केल्या तरी चालतील, पण कुठलीही रोगराई, आजार आणि गोळ्या आपल्या मागे लागायला नको. मी माझ्या आयुष्यात काय छोटे छोटे बदल केले, त्याचा मला खूप चांगला फायदा झाला. माझी एनर्जी लेवल चांगली झाली, वजन बऱ्यापैकी कंट्रोलमध्ये आलं, स्ट्रेस अँझायटी कमी झाली. तर त्या गोष्टी मी ज्या करत होते चुका, त्या चुका मी सुधारल्या, म्हणजे मी त्या आता करत नाही. त्या चुका तुम्ही करताय का नाही ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला लक्षात येईल आणि त्याप्रमाणे जर का तुम्ही सुधारणा केली तर नक्कीच एक healthy किंवा निरोगी आयुष्य तुम्ही जगू शकता. So let's get started. आता मंडळी, आपण सगळेजण health कॉन्शियस झालेलो आहोत. आपल्याला वाटतं की तेलकट कमी खायला पाहिजे, असं सगळं आपल्याला माहिती असतं. मग त्यातल्या त्यातनं आपण त्यातनं काहीतरी सुवर्ण मध्य काढायचा प्रयत्न करतो. माझ्याकडे पण तेलकट खायला माझ्या मुलीला आवडतं, मलाही थोडंफार आवडतं. मग आम्ही विचार करत होतो की तेलकट डीप फ्राईड खाण्यापेक्षा आपण एअर फ्रायर घेऊया. पण एअर फ्रायर अगदी मी दुकानात जाऊन घ्यायचं ठरवलं आणि माझ्या मिस्टरांनी मला थांबवलं. तर का, तर एअर फ्रायरमध्ये असे काही केमिकल्स असतात की ज्या केमिकल्सच्या फ्युम्समुळे आपल्याला कॅन्सर होण्याची खूप जास्ती शक्यता असते. एअर फ्रायरचे जे बास्केट्स असतात त्याच्यामध्ये ठराविक प्रकारचे केमिकल्स असतात. आता त्याला एक कंपन्यांनी सुंदर नाव दिले, टेफ्लॉन कोटेड, ते सुद्धा तेवढं घातकच असतं. सो त्याच्यामुळे एअर फ्रायर म्हटलं तर आपल्याला काय वाटतं की नाही नाही त्याच्यात तेल कमी लागतं. मग एअर फ्रायरच्या नादाने आपण मॉलमध्ये जाऊन काय आणतो तर ते नजेट्स आणतो, चीज नजेट्स किंवा कटलेट्स, फ्रेंच फ्राईज, हे सगळं फ्रोझन फूड पण आपण बरंच वापरायला लागलेलो आहोत. त्याच्यावर तर मी येतेच, पण एअर फ्रायर जेव्हा आपण वापरतो इतक्या हाय टेम्परेचरला ते अन्न कमी तेलात जेव्हा फ्राय होतं तेव्हा त्याचा काय दुष्परिणाम होत असेल आपल्या प्रकृतीवर. सो कार्सिओजेनिक फ्युम्स त्याच्यामधनं निघतात आणि त्याच्यामुळे शक्यतो एक वेळ कढईत तेल तापून त्याच्यात तळून खाल्लेलं परवडेल, पण एअर फ्रायरचा वापर शक्यतो कमी करायचा प्रयत्न करा. आता आपण बाहेर सुद्धा बटाटा वडा खातो, समोसा खातो, तर तुम्हाला काय वाटतं ते काय तेल सारखं बदलतात का? त्याच त्याच तेलात, त्याच त्याच तेलात ते तळलेलं असतं आणि त्याच्यानंतर त्याचे जी समजा समोस्यामध्ये 50 कॅलरी आहेत तर कितीतरी पटीने त्या कॅलरीज वाढतात आणि आपल्या शरीरात जाऊन बसतात. बरं, हे लगेच कळत नाही, रिपोर्ट आल्यावर कळतं. मग घरी एक वेळ वडा केला चांगल्या तेलात, ते आपण एकदाच तेल वापरतो किंवा नंतर थोडंसं वापरतो, पण तेच तेच तेल आपण वापरत नाही. पण ते एक वेळ केलेलं परवडेल घरातलं घरगुती अन्न, पण थोडेसे जिभेचे चोचले कमी केले तर पुढच्या सगळ्या व्याधी जातात. एअर फ्रायरमध्ये जेव्हा आपण अन्न फ्राय करतो तेव्हा खूप हाय टेम्परेचरवर ते जातं आणि त्यावेळेस ॲक्रिलमाइड नावाचं कंपाऊंड तयार होतं जे अतिशय कार्सिओजेनिक असतं. आता एअर फ्रायरचे ज्या बास्केट्स असतात ते जर का तुम्ही नीट पाहिल्या ना तर त्याला PTFO किंवा PTFE नावाचं केमिकल त्यातनं तयार होतं जेव्हा ते खूप जास्ती तापतं, तर ह्यातनं जे फ्युम्स निघतात हे कार्सिओजेनिक असतात. सो अशा प्रकारचं इवन नॉनस्टिकचंही तेच होतं. आम्ही तर नॉनस्टिकचे तवे वापरणं बंद केलंय, त्याच्याऐवजी आम्ही बिडाचा तवा वापरतो, लोखंडी कढया वापरतो. तर ह्याच्यातनं जे फ्युम्स निघतात ह्यांनी कार्सिओजेनिक म्हणजे कॅन्सर होण्याची शक्यता उद्भवते. सो हाय लेवलवर आपण हे खूप मोठ्या प्रमाणात ह्या चुका करतोय. कमी तेल कमी तेल म्हणून आपण अजून काहीतरी मोठी व्याधी विकत घेतो. त्याचसोबत जे फ्रोझन फूड्स असतात, आता तुम्ही बघाल, आता फ्रोझन तर आपण किती घेतो बघा, हिरवे मटर घेतो, कटलेट्स, फ्रेंच फ्राईज, हे सगळं मुलांना, आलू टिक्की, या सगळ्या फ्रोझन गोष्टी म्हणजे फ्रोझन म्हणजे काय तर कितीतरी महिन्यापूर्वी त्या केलेल्या असतात. आपल्या घरी तुम्ही एखादी आलू टिक्की करून ठेवा बरं, 2 दिवसात त्याला वास यायला लागतो. मग ह्याच्यात एवढे महिने जर का ते टिकतं तर तुम्ही कल्पना करा की किती प्रमाणात त्याच्यात BPA असतं आणि किती प्रमाणात सोडियम असतं. जेवढं सोडियम तुम्ही ह्या वेगळ्या वेगळ्या अन्नातनं तुमच्या शरीरात जाईल ना, तेवढं तुम्हाला हायपरटेन्शन, BP असे त्रास सुरू होणार आहे. आपल्याला वाटत असतं बरं का आपण healthy फूड खातोय, पण तसं नसतं. आणि मला पण जेव्हा मी गावात होते ना तेव्हा ह्या सगळ्या गोष्टी आम्हाला मिळायच्याच नाही, ते एक वेळ बरं होतं. पण जेव्हा मी पुण्यात गेले ना ते तेव्हा हे सगळ्या गोष्टी डोळ्यासमोर आल्या की असं वाटतं अरे चल पटकन, क्विक कुकिंग ज्याला आपण म्हणतो की पटकन होईल. मग तेव्हा मी जरा इडली डोसाचे सुद्धा रेडीमेड पॅकेट्स मिळतात बघा, की पटकन घरी आलं, त्यात गरम पाणी टाकलं की इडली डोसा उत्तप्पा सगळं तयार होतं. पण नंतर माझ्या लक्षात आलं की एक एक वेळेस काय होतं, त्या पॅकेटमधले जे इडली डोस्याचं ते मी लेबल बघितलं तर 3-4 महिने ते पीठ चालतं. आता घरी आपण इडली डोस्याचं पीठ 2-3 दिवस ठेवलं तर आंबट ढाण होतं, घरभर वास सुटतो. मग किती प्रमाणात ह्याच्यात प्रिझर्वेटिव्ह घातलेलं असेल जे नकळत आपण खात असतो. सो आता ठीक आहे, थंडीच्या दिवसात थोडासा वेळ लागतो हे सगळं फर्मेंट व्हायला, पण त्याच्यात सुद्धा वेगळ्या वेगळ्या टेक्निक्स असतात. तुम्ही त्यात गरम पाणी टाकू शकता, त्याला चांगलं इडलीच्या पिठाला झाकून ठेवू शकता. आम्हाला तर आठवतं नागपूरला इतकी थंडी असायची, आम्ही दही सुद्धा लागायचं नाही, तर माझी आई दह्यावर भांडं आता आपण झाकतो त्याला उन्हात ठेवून थोडंसं त्याच्यावर एक छोटंसं ब्लँकेट ठेवायची आणि मस्त दही लागायचं किंवा इडलीचं पीठ सुद्धा छान फसफसायचं. मग आपण ह्या सगळ्या पारंपरिक गोष्टी सोडून इन्स्टंटच्या मागे लागलोय. इन्स्टंट फूड किंवा इन्स्टंट जेवण हळूहळू आपल्याला मोठ्या व्याधीकडे नेतं आणि ती जेव्हा व्याधी होते ना तेव्हा खरंच जीव घाबरा होतो. सो त्याच्यामुळे ह्या छोट्या छोट्या चुका ज्या आपण करतोय त्या आपण कमी केल्या पाहिजेत असं मला वाटतं. आता दुसरी एक गोष्ट आमच्या किचनमध्ये बॅन झाली आहे ती म्हणजे मायक्रोवेव्ह. आता इलेक्ट्रोमॅग्नेटिक वेव्स तयार होतात इलेक्ट्रिसिटीमुळे आणि त्याला आपण मायक्रोवेव्ह असं म्हणतो. आता जेव्हा मायक्रोवेव्हमध्ये एवढ्या हाय टेम्परेचरवर अन्न गरम होतं तेव्हा त्याच्यातलं पोषक तत्व तर निघून जातं आणि त्याचसोबत आपल्याला ते हानिकारक सुद्धा असतं आपल्या आरोग्याला. आणि बरेचदा आपण ना प्लास्टिकचे डबे वापरतो मायक्रोवेव्ह फ्रेंडली आणि मग ते अन्न परत परत गरम करतो. सो अशा प्रकारचं अन्न अजिबात खाऊ नका, हे खूप डेंजरस आहे. ह्याच्यावर कित्येक लोकांनी वेगळे वेगळे व्हिडिओज केलेले आहेत, ते तुम्ही अजून बघू शकता. छान त्यांनी व्हिज्युअल्स असे देऊन सांगितलेले आहे. सो मायक्रोवेव्ह अगदीच वापरायचा झाला, गरम खावंसं वाटलं तर कमीत कमी काचेच्या बाउलमध्ये आणि ते पण कमी टेम्परेचरला थोडाच वेळ गरम करून अन्न ते वापरू शकता. पण सरासरी वापर मायक्रोवेव्हचा कमी केला तर खूपच छान. लोखंडी कढई आणा, मस्त गरम राहतं त्याच्यात अन्न आणि आपल्याला काही त्रास पण होत नाही. तिसरी एक महत्वाची गोष्ट आणि चूक जी आपण करतो म्हणजे सकाळी उठल्या उठल्या उपाशी पोटी आपण चहा आणि बिस्किट घेतो, ठीक आहे, पण बिस्किट किती खायचं? काही काही लोक अगदी अर्धा अर्धा पुडा बिस्किटं खाऊन टाकतात. ब्रेकफास्ट किंवा न्याहारी म्हणून बिस्किटच खातात. बिस्किटांमध्ये काय असतं तर भरपूर प्रमाणात मैदा आणि रिफाईंड शुगर. अगदी सरासरी लहान मुलांना सुद्धा प्री डायबेटिक स्टेजला मुलं गेलेली आहेत. काही जणांना ओबेसिटीचा त्रास आहे, त्याचं मुख्य कारण म्हणजे भरपूर बिस्किटं खातात. मग त्याला वेगळी वेगळी डायजेस्टिव्ह, फायबर बिस्किट काय काय आपण बघतो, वरचं आपण कवर बघतो पण आपण लेबल्स चेक करत नाही. काय होतं माहितीये, ही सवय मला पण नव्हती, माझ्या मिस्टरांनी ही सवय लावली की जे काही आपण पॅकेट फूड खातोय ना त्याचं लेबल चेक करायचं, त्याच्यामध्ये काय कंटेंट्स आहेत ते बघायचं, रिफाईंड शुगर आहे का बघायचं, कुठले हार्मफुल केमिकल्स आहेत का बघायचं. आता काही काही केमिकल्सची नावं शॉर्ट फॉर्ममध्ये दिले असतात, जस्ट गुगल करा आणि तुमच्या लक्षात येईल की अरे बापरे, हे किती धोकादायक आहे आणि हे काही प्रमाणात ह्या बिस्किटांमध्ये किंवा पॅक्ड फूडमध्ये वापरलेलं असतं. आपण मॉलमध्ये जातो, पटापट पटापट healthy healthy म्हणून हे पॅक्ड सगळं घेऊन येतो. सो ह्याला एक दुसरा उत्तम पर्याय म्हणजे आपल्याकडे इतक्या सुगरण गृहिणी आहेत ना, जे मैद्याविरहित बिस्किटं करतात, म्हणजे नाचणीचे बिस्किट्स किंवा कणकेचे साजूक तुपातले बिस्किट्स, हे तुम्ही ऑर्डर करू शकता ना. त्यांच्या पण बिझनेसला हातभार लागेल आणि तुम्ही सुद्धा healthy किंवा चांगलं काहीतरी तुम्ही खाल आणि ते ताजं असतं, म्हणजे त्याची एक्सपायरी डेट वगैरे असं ठराविक काळापुरतंच ते असतं, 6-6 महिने शिळं तुम्ही खाणार नाही. आणि वजन वाढण्याचं मुख्य कारण जे मी भोगलेलं आहे पुण्यात असताना ते म्हणजे बाहेरचं खाणं, हॉटेलिंग. खूप कठीण आहे स्वतःवर कंट्रोल ठेवणं, पण बाहेरच्या अन्नामध्ये ते सरळ म्हणजे किंवा तुम्ही चिप्स घ्या किंवा कुठलेही ग्रेव्हीचे पदार्थ घ्या, तर त्याच्यात जे काही तेल वापरलं असतं ना ते रिफाईंड ऑइल किंवा व्हेजिटेबल ऑइल. आता व्हेजिटेबल ऑइल म्हणजे खरं सांगते पाम ऑइल वापरतात, जे खूप कार्सिओजेनिक आहे, ज्याच्यामुळे कॅन्सर होण्याची खूप शक्यता असते. आणि हॉटेलमध्ये हे सरासरी वापरलं जातं. आपल्याला काय कळतंय शेंगदाणा फिल्टर्ड तेल वगैरे आहे की कुठल्या खालच्या दर्जाचं तेल वापरलेलं आहे. बरेचदा आता काही स्टुडंट्स आहेत, त्या लोकांना काही इलाज नसतो, त्यांना मेसमध्ये खावं लागतं. मेसमध्ये तर अजून बिचाऱ्यांचे हाल होतात. म्हणजे माझ्या असे कित्येक मैत्रिणी आहेत जे वर्षानुवर्ष ज्यांनी बाहेरचं अन्न खाल्लेलं आहे आणि अजून सुद्धा त्याचे त्रास त्यांना होतात. म्हणजे आपलं गट health, पोटाचं पूर्ण आरोग्याचे वाट लागते. एक तर कमी दर्जाचा गहू वापरला जातो, भात फुगण्यासाठी सोडा वापरला जातो, तेल कुठल्याही क्वालिटीचं किंवा कमी दर्जाचं वापरलं जातं, कारण त्यांचा तो एक व्यावहारिक अँगल असतो, त्यांना तेवढ्या ह्याच्यात बजेटमध्ये ते बसवायचं असतं. आणि मुलांचाही नाईलाज असतो, हॉस्टेलवर राहतात.
पण ह्याला एक चांगला पर्याय म्हणजे थोडंसं बेसिक कुकिंग ना आपण शिकलं पाहिजे. कमीत कमी वरण भात लावता आला पाहिजे, पोहे, उपमा, हे जे सोपे सोपे पदार्थ आहेत ना, हे प्रत्येकाला ही लाईफ स्किल आहे, एक प्रकारची स्किल आहे जी आपल्याला आलीच पाहिजे. म्हणजे आपण जे कंटिन्युअस बाहेरचं खातोय ना, ते जरा आपण कमी करूया. मग बाकीचं तुम्हाला माहिती आहे की फ्रुट्स पाहिजे, हे पाहिजे, ते पाहिजे. पण आता मी तुम्हाला जे सांगणार आहे ते सर्वात सुंदर रूल आहे 9 to 1 rule. आता 9 to 1 rule काय आहे तो बघूया. हा सहजपणे कोणालाही जमू शकतो. तर आता बघूया 9 to 1 rule आरोग्यदायी आयुष्यासाठी. 9 to 1 रूलमध्ये 9 म्हणजे 9000 स्टेप्स, म्हणजे 9000 पावलं तुम्ही चाललंच पाहिजे. 8 म्हणजे 8 glasses of water, 8 glass पाणी तुम्ही प्यायलाच पाहिजे. 7 म्हणजे 7 hours of sleep, 7 तास तुमची शांत झोप झाली पाहिजे. 6 म्हणजे 6 minutes of mindfulness and meditation, म्हणजे एवढ्या धावपळीच्या दिवसा पूर्ण रुटीनमध्ये 6 मिनिटं तरी माणसाने शांत बसायलाच हवं. 5 म्हणजे 5 सर्विंग्ज ऑफ फ्रुट्स किंवा फ्रेश व्हेजिटेबल्स हे आपण आपल्या आहारात ठेवलेच पाहिजेत. 4 म्हणजे 4 रेस्ट ब्रेक्स. हे कोणासाठी? जी लोक कंटिन्युअस ऑफिसमध्ये काम करतात आहे, डोक्याचं भरपूर काम आहे, त्यांनी 4 ब्रेक्स हे घेतलेच पाहिजे. आपल्या बॉडीला रेस्टची गरज असते. मग तो एक 5 मिनिटाचा ब्रेक असेल तरी चालेल, पण थोडंसं सगळं काम बाजूला ठेवून शांत बसायचं किंवा एक चक्कर कुठेतरी मारून आली पाहिजे. सो 4 ब्रेक्स दिवसभराच्या रुटीनमध्ये घेतलेच पाहिजे. 3 म्हणजे 3 प्रॉपर मील्स, म्हणजे 3 वेळाचं व्यवस्थित जेवण तुमच्या पोटात गेलंच पाहिजे. एक म्हणजे ब्रेकफास्ट, दुसरं म्हणजे लंच आणि तिसरं म्हणजे डिनर किंवा रात्रीचं जेवण. 2 म्हणजे 2 तासाचा गॅप तुमच्या रात्रीच्या जेवणात आणि झोपेच्या वेळेत असायलाच पाहिजे. 1 म्हणजे एक तरी फिजिकल ॲक्टिव्हिटी तुम्ही केलीच पाहिजे. मग तुम्ही कुठली पण ॲक्टिव्हिटी करू शकता, वॉकिंग आहे, ट्रेडमिलवर चालणं आहे किंवा योगा आहे, काहीतरी फिजिकल एक्सरसाइज नाही, ॲक्टिव्हिटी तुम्ही केली पाहिजे. गार्डनिंग करू शकता किंवा काही पण जे तुम्हाला योग्य वाटेल ते तुम्ही करू शकता. हा 9 to 1 rule खूप छान आहे. दिवसा आपण जर का ते माइंडफुली किंवा एकदम लक्षात ठेवून जर का आपण नियोजन केलं ना, तर आपण हे आरामात फॉलो करू शकतो. आता काय नाही करायचं हे तर सांगितलं, पण काय करायला पाहिजे? एक म्हणजे माइंडफुल इटिंग.
मल्टीटास्किंग करत जेवायचं नाही. इथे लॅपटॉप चालू आहे, इथे आपण जेवतोय, TV बघतोय, जेवतोय, असं करायचं नाही. किती वेळ लागतो जेवायला? फार तर फार 10 मिनिटं. 10 मिनिटं व्यवस्थित लक्ष देऊन ते जेवण आपण जेवलो किंवा ते अन्न आपण ग्रहण केलं तर त्याचा फायदा आपल्या शरीराला होतो. आणि पोर्शन कंट्रोल म्हणजे असं नाही की भरपूर भाजी खाल्ली आहे, पोळी खाल्लीच नाही किंवा भरपूर डाल आणि भात खाल्लाय, असं नाही करायचं की फक्त सलाडच खाल्लंय, असं न करता सगळ्या गोष्टी थोड्या थोड्या घेतल्या, योग्य प्रमाणात घेतल्या तर त्याचा आपल्याला चांगला फायदा होतो. म्हणजे मी तर एक फॉलो करते की मी पोळी, भाजी, वरण आणि सलाड एवढं खाते, मग भात खात नाही किंवा भात घेतला तर पोळी खात नाही. तर ह्याच्यामुळे मला खूप चांगला फरक जाणवला. असं जड पण होत नाही, घशाशी येत नाही, ॲसिडिटी होत नाही. तेवढ्या तेवढ्या प्रमाणातच खायचं. आणि एकदा ना माझ्या डायटिशियननी खूप छान सल्ला दिला होता, तो म्हणजे की आपल्याला काय वाटतं, ब्राऊन राईस खातोय, पनीर खातोय, हे सगळं healthy आहे, पण healthy फूड पण आपण भरपूर प्रमाणात खाल्लं तर आपलं वजन हे वाढू शकतं. त्याच्यामुळे थोडं खायचं, healthy जरी असलं तरी वजन वाढण्याचे गुण त्याच्यात असतातच, त्याच्यामुळे पोर्शन कंट्रोल हे खूप जास्ती महत्त्वाचं आहे. दुसरी एक महत्त्वाची गोष्ट मला असं वाटतं की खूप जण मला सांगतात की आम्हाला वेळ मिळत नाही खूप असं जिमला जायला किंवा फिरायला जायला, तर कमीत कमी दिवसातनं आपण 7 सूर्यनमस्कार तर आरामात घालू शकतो. सुरुवातीला 3 घाला आणि मग हळूहळू ते वाढवा. 7 सूर्यनमस्कार हे तुम्ही जर का घातले ना तर ओव्हरऑल तुमच्या health मध्ये फरक जाणवतो. अजून एक गोष्ट जी लाईफस्टाईल हजार्ड आहे ती म्हणजे आपण मोबाईल कानाशी ठेवून, उशाशी ठेवून झोपतो. मला मागच्या व्हिडिओमध्ये कोणतरी कमेंट केलं, मधुराताई तू म्हणते फोन जवळ ठेवू नको पण एमर्जन्सी असेल तर. अगदी बरोबर आहे, जवळ ठेवू नको म्हणजे दुसऱ्या खोलीत ठेव असं म्हणणं नाहीये. थोडासा फोन लांब ठेवला, बारीक रिंगटोन ठेवला तर फोन काही एमर्जन्सी असेल तर आपण उठून उचलू सुद्धा शकतो. पण अगदी फोन जेव्हा आपण <clears throat> उशापाशी ठेवतो तर त्यातनं जे रेडिएशन्स येतात त्याच्यामुळे आपल्या आरोग्याला त्रास होतो, आपल्याला झोप सुद्धा शांत लागत नाही. ह्याचा मला खूप छान इफेक्ट आलेला आहे. माझ्या म्हणजे बेड समोर ड्रेसिंग टेबल आहे, त्या ड्रेसिंग टेबलवर मी तो फोन ठेवते. सो हे छोट्या छोट्या गोष्टी आहेत दैनंदिन आयुष्यात करायच्या, ते तुम्ही करून बघा. सकाळी उठल्यावर कोमट पाण्यामध्ये थोडीशी हळद घालून प्यायली तर अँटी इन्फ्लमेटरी सारखं ते काम करतं. आता उन्हाळा आला तर हळद पिऊ नका कारण त्यांनी उष्णता वाढते, पण सध्या थंडी चालू आहे तर अगदी कणभर चिमटभर हळद टाकून जर का ते पाणी प्यायलं तर आपल्या शरीरातनं कधी कधी ब्लोटिंग होतं, म्हणजे उगाचच शरीर सुजल्यासारखं होतं, तर ते सुद्धा कमी होतं. बरं, आता मी कोणी डायटिशियन किंवा डॉक्टर नाही बरं का. हे या सगळ्या गोष्टी मी तज्ज्ञांना विचारून मला जे सूट होतात ते आमच्या घरात हे सगळेच जण करतात. तुलसीचे ड्रॉप्सचं पण मी महत्त्व सांगितलंय. चांगल्या कंपनीचे तुलसीचे ड्रॉप्स एक अगदी कणभर आपण पाण्यात घेतले ग्लासभर तरीसुद्धा शरीरात डिटॉक्स होतं आणि आपलं रेझिस्टन्स वाढतो किंवा आपली प्रतिकारशक्ती वाढते. सो ह्या गोष्टी छोट्या छोट्या आहेत पण चांगला फरक मला पडला माझ्या आयुष्यामध्ये त्याचा, आणि म्हणून म्हटलं की तुमच्याशी हे आपण शेअर करूया. आता हे जे आपण चेंजेस करतो ना, तर ह्याचा इफेक्ट आपल्याला लगेच जाणवणार नाही, पण हळूहळू तुमच्या लक्षात येईल. बाहेरचं खाणं कमी केलं, मिठाचं प्रमाण कमी केलं, स्ट्रेस, एन्झायटी, वजन ह्या सगळ्या गोष्टी बऱ्यापैकी कंट्रोलमध्ये येतात. आणि तुम्हाला जर का खूपच त्रास असेल तर ऑफकोर्स डॉक्टर्सचा तर सल्ला घ्यायलाच पाहिजे. बरेचदा आपण 40 नंतर ना health चेकअप नावाची गोष्टच आपल्याला माहिती नाही. कधीतरी चक्कर येऊन पडतो, अस्वस्थ वाटतं, छातीत दुखतं आणि मग भलं मोठं काहीतरी दुखणं मागे लागतं. तर माझं तर असं म्हणणं आहे, आता मला थायरॉइड आहे तर दर 3 महिन्यांनी माझा थायरॉइडचा चेकअप आणि बाकीचा सगळा चेकअप मी करून माझ्या जे डॉक्टर आहेत त्यांना दाखवत असते. सो आपल्या शरीरात आतमध्ये काय गडबड होते आपण खूप गृहीत धरतो आपल्या शरीराला, पण वय असतं ना, वयाला काही इलाज नसतो. त्याच्यामुळे तुम्ही किती जरी तुम्हाला वाटत असेल आपण फिट आहोत तरी सुद्धा रेग्युलर health चेकअप तुमचा झालाच, तुम्ही केलाच पाहिजे. गायनॅककडे जाऊन आपली गायनॅक health चांगली आहे का ते सुद्धा तुम्ही दाखवलंच पाहिजे. कारण स्त्रिया आपण आहोत ना, सगळ्या गोष्टी अंगावर काढतो आणि मग काहीतरी दुखणं मागे लागलं की झालं, मग टेन्शन घेऊन बसतो. त्याच्यापेक्षा योग्य ते औषध उपचार घ्यायचे, काही निघालं तर ते आटोक्यात येतं दुखणं आणि काही नाही निघालं तर उत्तमच आहे. सो त्याच्यामुळे रेग्युलर health चेकअप ही आपली प्रायोरिटी किंवा हे आपलं प्राधान्य असायलाच पाहिजे. सो मी आशा करते मंडळी, जर का तुम्ही या सगळ्या चुका करत असाल तर त्या चुका करू नका. या सगळ्या ह्याला आपण ना लाईफस्टाईल हजार्ड्स म्हणतो इंग्लिशमध्ये, तर ना ही जीवनशैली आहे ना, क्विकच्या मागे आपण जातो आणि मग बसतो डॉक्टराच्या खेपा घालत. सो काही काही गोष्टी आपण कंट्रोलच केल्या पाहिजेत आणि जेव्हा आपण ते लक्ष देऊन जेव्हा करतो ना, तर आपण घरातल्यांना पण सांगू शकतो की हे तुम्ही करू नका. सो आपण सुरुवात आपल्यापासून करूया. सो मी आशा करते आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, उपयुक्त ठरला असेल. तुम्ही तुमच्या आयुष्यात काय चेंजेस करणार मला तुमच्या कमेंट्समधनं ऐकायला नक्कीच आवडेल. लवकरच भेटूया म्हणजे एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषयासकट. Till then stay happy, stay motivated and stay healthy. नमस्कार.